नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत नांदेडच्या लोहा तालुक्यातील वाघदरवाडी या गावाला रस्ता नाहीये रस्त्यासोबतच मूलभूत सुविधा देखील नाही आहे त्यामुळे गावकरी संतप्त झाले आहेत वाघदरवाडी गावातील जवळपास तीनशे जण देशाच्या सीमेवर सैनिक म्हणून कार्यरत आहेत परंतु याच देशसेवा करणाऱ्या सैनिकांच्या गावात त्यांच्या वृद्ध आई वडिलांचे मूलभूत सुविधा अभावी प्रचंड हाल होत आहेत दरम्यान रस्ता आणि मूलभूत सुविधा देण्याच्या मागणीसाठी मागील दहा दिवसांपासून गावातील दोन जणांनी आमरण उपोषण सुरू केलंय परंतु या उपोषणकर्त्यांची अद्याप दखल कोणी घेतली नाहीये त्यामुळे वागदरवाडी येथील गावकऱ्यांनी सरकार विरोधात संतप्त भावना व्यक्त केल्या आहे गावाला रस्त्यासह मूलभूत सुविधा द्या अन्यथा देशाच्या सीमेवर लढणारे आमचे मुलं परत पाठवा अशी मागणी या गावकऱ्यांनी केली आहे त्रिपती ज्ञानोबा केंद्रे राहणार त्या गावचा मी एक रहिवासी आहे या गावामध्ये जवळपास दोनशे ते अडीचशे सैनिक आहेत सीमेवर लढत आहेत त्यांचा प्रश्न जर हा असेल त्यांच्या गावाला रस्ता नाही प्यायला पाणी नाही गावाला लाईट नाही कारण शासनाला एक माझी विनंती आहे महाराष्ट्र शासन म्हणते ना शासन तुमच्या दारी कुठं आहे आमच्या दारी आमची एवढी दयनीय अवस्था ह्या शासनानं का केली आम्ही एखाद्या नेत्याला विचारायला गेलं नेता सांगतोय तुमच्या काय होईल ते करून घ्या कारण ह्या रोडचे जे बिल आहे दोन वेळेस उचलून खाले आम्ही वारंवार शासनाला निवेदन दिले संपूर्ण केलं मी चौदा तारखेपासून सुरुवात केली आहे त्याचे कारण दोन हजार एकवीस या वर्षी हा रस्ता बांधकाम विभागाकडे असताना पीडब्ल्यू विभागाने परवानगी नसताना आणि रस्ता मंजूर नसताना हा रस्ता खोदकाम केला त्यानंतर त्याने तीन कोटी रुपयाचं बजेट पण उचललेलं आहे जे आता खडीकरण दिसत आहे ते त्यानंतर दोन हजार बावीस तेवीस या वर्षी नव्याण्णव लाख रुपयाची उचल केलेली आहे पण काम मात्र एक खडा देखील एक मुरमाचं टोपलं देखील या रोडवर टाकलेलं नाही त्यानंतर दोन हजार तेवीस चोवीसला पंच्याण्णव लाख बारा हजार पाचशे इतका निधी उचल केलेला आहे आणि हा रस्ता कागदावरच झालेला आहे प्रत्यक्षात हा रस्ता नाही असं माझ्याकडे त्याचे पूर्णतः पुरावे पण आहेत त्यांनी ट्रेजरी मधून पैसे उचल केलेली हे संपूर्ण काही आहे तुमची मुख्य मागणी हा रस्ता झाला पाहिजे आणि हा जो रस्ता परवानगी नसताना ज्या कॉन्ट्रॅक्टर मी खोरला त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि हा माझा रस्ता जसा अगोदर खराब नव्हताच त्यांनी जाणीवपूर्वक खोदला आणि ह्या रस्त्याला तीन वेळा चुकीचे रोड नंबर देऊन त्यांनी जाणून बुजून रोड नंबर चेंज करू करू तीन वेळा पेमेंट उचललेला आणि ते कॉन्ट्रॅक्टर गुन्हा दाखल झाला पाहिजे तोपर्यंत मी माझं उपोषण माघार घेणार नाही त्याची दखल प्रशासनाने घ्यावी आणि प्रशासन सुद्धा सकारात्मक प्रतिसाद देत नाही मेरा नाम गोपीनाथ निवृत्ती केंद्रे माझी सैनिक हमारे गाव मे आज दसवा दिन है उपोषण पे बैठके हमारे महाला खोली ते वागदरवाड़ी इस रोड का बंद है सर्व आना जाना एकदम रोड खराब है और इसके ऊपर हम उपोषण करके सर्व मंत्र पहुंचने की हम जो जरूरत है हमारी वो हम दिखा रहे हैं क्या मांग हमारे सरकार से मांग यही है कि हमारा रोड दुरुस्ती करके और जो हमारा रोड अच्छा था उसको उखाड़ के उसको खराब करके उस गुतेदार ने खराब कर दिया है तो हमारी सरकार से यही मांग है कि हमारा जैसा रोड था वैसा करने का हमारा काम करे और हमारे जो उपोषण में बैठे हैं दस दिन इनका खाना पीना सब बंद है इसके ऊपर कोई सरकार का ध्यान नहीं है ना इनकी कोई देखभाल करने का काम कर रहे हैं ना कोई आ जाके हमारी कोई परेशानी है इसकी कोई सुनवाई नहीं हो रही तो हमारी मंत्री महोदय से यही अनुरोध है कि हमारे गाँव में आकर या हमारे ऊपर थोड़ा टाइम निकाल के हमारे जो उपोषण में बैठे हैं उनका बहुत हालत खराब है और उनका देखभाल करे और रोड का का आम्हाला कोशिश करे हे नंबर मी एकनाथ विनय एक केंद्रीय इंडियन आर्मी माझी ड्युटी जम्मूला आहे जम्मू नांदेला ना येण्यासाठी मी लवकर येऊ शकतो पण माळाकुळ ते वाघदरवाडी येण्यासाठी मला खूप वेळ लागत आहे जर जवानाच्या गावाला असा असेल तर माझ्या आई वडिलांनी आई वडिलांनी कुठं जायचे आणि दुसरी गोष्ट म्हणले तर मी ऑन ड्युटी असताना माझ्या घरचं कोण बघायचं पूर्णपणे पूर्ण परेशानीमध्ये आहे आमचं गाव एकूण तकरीबन विचार केला असता तर माझे सैनिक दोनशे प्लस माझ्या गावचे सैनिक आहेत तरी शासनाला मी विनंती करतो की जास्तीत जास्त तात्काळपणे दखल घेऊन लवकरात लवकर कामाला सुरुवात करावी मी पुरवा केंद्रे वाघदरवाडी या गावचा रहिवासी असून माझ्या गावातल्या आर्मी मध्ये पोलीस शिक्षक या कर्मचारी दोनशे ते अडीचशे आहेत महाराज गडचिरोली सारख्या पाकिस्तानच्या बॉर्डरला आमचे लेकर आहेत आणि त्या ठिकाणून आमच्या लेकरांना आमच्या मायबापाची व्यवस्था होत नाही आणि तिथून माळा कोणी यायला आम्हाला साधा रस्ता नाही ज्या शासनाने रस्ता दिला होता त्या शासनाने त्या माणसाने काही त्या रोडचे पैसे उकळून खाले पण रोड दिला नाही काय करावं माझी विनंती एक आहे आमदार साहेबाला खासदार साहेबाला आणि आमच्या ग्राम विकास साहेबाला त्या सर्वांना विनंती आहे की माझे मुलं माझ्या सैनिकाला घरी पाठवून द्या आमच्या मायबापाची सेवा करायला कोणी नाही नसेल तर आमचा रोड ताबडतोब चांगल्या प्रकारे करून द्या अरे आम्हाला माय ना बाप तुम्ही नुसते हो या देशाचे पोशिंदे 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 काय करा मोदी साहेब तुम्हाला विनंती आहे अमित साहेब तुम्हाला विनंती आहे फडणवीस साहेब तुम्हाला विनंती आहे जर आमची व्यवस्था करायची नसेल तर आमचे लेकर आमच्या घरला पाठवून द्या नाही तर आमचा रोड आमचा सुविधा चांगल्या प्रकारे करा आदर्श गाव आमचा असून जर तुम्ही हे व्यवस्था करत नाही आणि तुमच्या डोळ्यानं तुमच्या सैनिकाचे तुम्ही, तुम्ही। हात पाहत असतात आणि कुठलाही त्याला चौकशी करायला उपोषणा माझ्या आम्ही तुमचं काम करू त्यांची चौकशी करू चौकशी करू सर्व घर पटलेले आहेत कोणी चौकशी करत नाही काय नाही आमची दखल घ्या एक सांगतो साहेब हे जर आमची दखल घेतली तर आम्ही सुप्रीम कोर्टात हायकोर्टापासून आम्ही याची लढू हेच आमची विनंती आहे